नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 31 जुलै वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 276, किमान दर 600, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक 81, किमान दर 400, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. राहता आवक 64, किमान दर 100, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे आवक 2667, किमान दर 200, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नागपूर आवक 1000, किमान दर 500, कमाल दर 900, सर्वसाधारण दर 850 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 1735, किमान दर 101, कमाल दर 1051, सर्वसाधारण दर 901 रुपये कॅरेट. धन्यवाद.